सांगली लोकसभा निवडणूक 2024 निकाल जाहीर झालाय. तर एकूणच कुणाला किती मते पडली आहेत पाहूयात आपल्या SSM news चॅनलवरती. विशाल पाटील यांना 5,69,329 मते पडली आहेत. संजय पाटील यांना 4,69,025 मते पडली आहेत. चंद्रहार पाटील यांना एकूण मते 60,092, अल्लाउद्दीन काझी 9,264 मते, प्रकाश शेंडगे 8,148 मते, पांडुरंग भोसले 5,514 मते, टिपू सुलतान पटवेगार 5,499 मते, महेश खराडे 5,491 मते, रविचंद्र सोनंकर 3,646 मते, आनंदा नालगे 3,530 मते, शशिकांत देशमुख 2,142 मते, सतीश कदम 2,851 मते, सुवर्णा गायकवाड 1,923 मते, तोहिद मोमीन 1,468 मते, दत्तात्रय पाटील 1,459 मते, अजित खंडारे 1,380 मते, बांदागर बालासो 1,291 मते, जालिंदर थोमके 1,255 मते, संग्राम मोरे 1,003 मत, आकाश वटकर 801 मत, नोटा 6,509. तर एकूणच विशाल पाटील यांना 5,69,329 मते मिळाली आहेत आणि त्यांचा विजय झाला आहे.